आज आपल्या सर्वांचे अतिशय जवळचे सहकारी मित्र, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि या चित्रपट व्यवसायामध्ये अतिशय चांगलं काम करणारे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे अमेयजी खोपकर यांच्या माध्यमातनं, त्याचप्रमाणे माझे मित्र सुधीरजी कोलते यांच्या माध्यमातून या ठिकाणी ये रे ये रे पैसा तीन या चित्रपटाच्या मुहूर्ताच्या निमित्तानं उपस्थित असलेले मनसेचे नेते अभिजितजी पानसे, संदीपजी देशपांडे आणि खोपकर साहेबांवरती प्रेम करणारे सर्व मित्रपरिवार, या चित्रपटामध्ये काम करणारे सर्व कलाकार, इंगळे साहेब असतील, सर्वच जण, जाधव साहेब, मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या चित्रपटासाठी जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा व्यक्त करूया. या चित्रपटाच्या माध्यमातून ज्या उद्देशानं खोपकर साहेबांनी हा चित्रपट करण्याचं योजलेलं आहे तो उद्देश सफल व्हावा आणि या व्यवसायाला एक चांगली गती मिळावी अशी माझ्या टिळेकर परिवाराच्या वतीनं आणि या विधानमंडळाच्या वतीनं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.